नमस्कार मित्रांनो, हे आहे निंबोडा देवी. khamgaon हून आपण नांदुरा मार्गे वडनेर भोलजीहून या गावाला जाऊ शकतो आणि इथे आहे हे एक खूप जुनं देवीचं मंदिर. या मंदिराचं आता आधुनिकीकरण झालेलं आहे आणि पूर्वी हे प्राचीन मंदिर होतं, परंतु त्याचा फोटो काही कुठे मला उपलब्ध होऊ शकला नाही. मी तिथे चौकशी केली होती. आणि इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तीन देवी आपल्याला दिसतात. तर महालक्ष्मी देवी, सरस्वती देवी आणि निंबा देवी अशी नावं तिथे लिहिलेली आढळली. आणि काही भाविक भक्त होते आणि खूप छान मंदिर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. ही मोठी समई पण तिथे आम्हाला दिसली आणि या मंदिरात खूप शांतता आहे. आणि विशेष म्हणजे इथे त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगममध्ये कमळजा नदी, विश्वगंगा नदी आणि एक इथे गोमुखातून नदी वाहत येते, तर ती एक नदी, कोणी त्याला सरस्वती म्हणते किंवा गोमुखातनं जी नदी येते ती नदी असं म्हटलं जाते. तिकडे मी तुम्हाला आता घेऊन जातो आहे. या मंदिराच्या बाजूनी हा असा एक छान मोठं पटांगण आणि इथे असं नवस वगैरे बोलतात नागरिक असं वाटते, कारण की इथे पाळणे वगैरे बांधलेले दिसले आम्हाला एका झाडाला. आणि या बाजूलाच मंदिराच्या मागच्या बाजूला ते गोमुखाचं स्थान आहे आणि कुंड आहे आणि तिथेच नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. चांगलं विलोभनीय दृश्य दिसते पावसाळ्यामध्ये. मी तुम्हाला आता तिकडे घेऊन चाललेलो आहे. हे इथे या ठिकाणी हा संगम आहे आणि हा नदीकडे जाण्याचा रस्ता, घाट आणि कुंडसुद्धा आहे. या कुंडाकडे आपण आता चाललो आहे. पायऱ्या उतरून काही पायऱ्या उतरल्या की एक कुंड आणि मग आपल्याला नदीजवळ जाता येते. या कुंडामधलं जे पाणी येते ते सुद्धा या नद्यांना मिळते, म्हणून इथे त्रिवेणी संगम आहे असं सांगतात. आणि खूपच छान असं दृश्य दिसते आहे. काही गोंगाट नाही, काही कोलाहल नाही. या नदीला पाहून मला इथे पु ल देशपांडेंचं एक वाक्य आठवलं. त्यांचं एक वाक्य आहे की मला पाण्याचं व्यसन आहे आणि ज्या गावाला नदी आहे असे मला कळले की मला ते गाव न पाहताच आवडायला लागते, असं त्यांचं वाक्य मला इथे आठवलं. किती छान वाक्य आहे ते. मी मात्र हे पाणी प्रत्यक्ष पाहत होतो आणि मला पण हे ठिकाण आवडले. आणि इथेच मला काही बदकं पाण्यामध्ये पोहताना दिसली आणि त्या अनुषंगाने मला एक जुनं गीत आठवलं. ते गीत आपण आता इथे ऐकूया.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात
या ठिकाणी एक जुना मार्ग आहे नदीकडे येण्यासाठी. इथूनसुद्धा पूर्वी नदीकडे येता येत असावं. आणि एक जुन्या समाधीसारखं इथे काहीतरी दिसते आहे, ते नदीच्या तिकडच्या तीरावर आहे. आणि हे बघा, हा तो जुना मार्ग, इथूनसुद्धा नदीकडे जाता येते. आणि इथे असं काहीतरी अर्धाकृती पुतळ्यासारखं मला काहीतरी दिसलं, निर्माणाधीन असावं असं वाटते ते. पाईप वगैरे लावले आहेत त्याला. असं हे सुंदर ठिकाण आहे. मंदिरात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा उजवीकडे एक शंकराचं मंदिरसुद्धा आहे जुनं, तिथे मी आता आलेलो आहे. तर हे आहे शिवमंदिर. आता बघू आपण हे पुजारी महाराज काय सांगतात. तर नमस्कार महाराज,
नमस्कार.
हे जी निंबादेवी आहे, इथे जो त्रिवेणी संगम आहे, या कोणत्या कोणत्या नद्या आहेत?
हां. विश्वगंगा, कमळाजा आणि महासरस्वती.
हां हां, विश्वगंगा, कमळजा आणि मा सरस्वती.
ना.
विश्वगंगा, कमळजा आणि मा सरस्वती.
हां, महासरस्वती.
ते गोमुखमधनं जी येते ती हे आहे का मग?
सरस्वती आहे ती नदी.
हो का, बरं बरं बरं.
हां,
आणि हे मंदिर खूप जुनं आहे का?
जुनं आहे.
पण आता हे नवीन बांधकाम झालेलं दिसते, रामराज्याच्या काळातलं.
नाही नाही म्हणलं तरी रामराज्याच्या काळातलं आहे.
बापरे, भरपूर जुनं आहे, म्हणजे खूप वर्ष जुनं आहे.
रामराज्याच्या काळात. हां, इथं रामाने बाण मारलेला आहे.
हो का,
हं,
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
तुम्ही किती वर्षापासून आहे इथे?
इथं कुंडाला तिथं आम्ही झालं 3 वर्ष झाले आम्हाला.
तुम्ही किती वर्षापासून आहे इथे? हो का, बरं बरं.
अधूनमधून देवदेव तीर्थ इथं करतो.
हो, आणि हे मंदिरसुद्धा खूप जुनं दिसते आहे.
रामराज्याच्या काळातलं आहे ते.
हो का,
हं. तिथं ती 3 बाण आले असे म्हणते ती जुने लोक म्हणतात.
बरं बरं, धन्यवाद.
हं.
भगवान शंकराचे दर्शन घेतल्यानंतर आणि या पुजारी महाराजांशी चर्चा केल्यानंतर पुन्हा मंदिराकडे जाताना वाटेमध्ये ही भली मोठी वृक्ष दिसतात आपल्याला आणि एकदम छान आल्हाददायक असं वातावरण आहे.
भले मोठे वृक्ष आणि हिरवळ आणि विशेष म्हणजे शहरी कोलाहलापासून दूर नीरव शांततेमध्ये अतिशय मनाला आनंददायक असे वाटते. आणि असे या परिसरातून मग आम्ही आता आमची निघण्याची वेळ झालेली आहे आणि निंबोडा देवीचे दर्शन घेऊन आम्ही आता आमच्या पुढच्या प्रवासाला लागतो आहे. पुढे कुठे आपण चाललो आहे ते आता तुम्हाला लवकर कळेलच. व्हिडिओ बघत राहा.
खूप चांगले सौंदर्य, निसर्ग सौंदर्य निहाळल्यानंतर इथून मग आम्ही ज्या ठिकाणाहून आलो होतो म्हणजे वडनेर भोलजी या गावाकडे रवाना झालो. आणि वडनेर भोलजीला सुद्धा एक खूप जुनं मंदिर आहे, ते म्हणजे Laxmi Narayan मंदिर. तर या मंदिरामध्ये आम्ही आलो निंबोडा देवीवरून. आता आमचा गच्छंदीचा प्रवास आहे, म्हणजे निंबोडा देवी, वडनेर भोलजी, नांदुरा आणि मग khamgaon. तर वडनेर भोलजीला हे एक खूप जुनं मंदिर आहे लक्ष्मीनारायणाचं. आणि हे मोठा कमानीतनं प्रवेश केल्यावर काही 5-6 पायऱ्यावर चढल्यावर एक मोठा पिंपळ वृक्ष, अश्वत्थ वृक्ष आणि हे Laxmi Narayan मंदिर.
वरती रामानंद महाराजांचा पुतळा आहे. आणि हे मंदिर ट्रस्ट नाही आहे याचा, तर हे आखाड्याच्या स्वाधीन आहे असं आम्हाला येथे सध्या उपस्थित असलेल्या एका महाराजांनी सांगितलं. आणि हा मंदिरात आता प्रवेश करतो आहे मी. सुंदर मंदिर आहे, जुनं, जुन्या धाटणीचं, आणि खूप असे जुने फोटो इथे लावलेले आहेत. आखाड्याचं मंदिर असल्यामुळे काही येथे पूर्वी होऊन गेलेल्या स्वामीजींची फोटो लावलेले आहेत. आणि हे मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय आता. बाजूला काही छान चित्र रेखाटलेले दिसत आहे द्वारपालांचे. आणि या दरवाजातून आपल्याला आता हे लक्ष्मीनारायणाचं दर्शन. सुंदर मूर्ती आहे. जय Laxmi Narayan.
जय Laxminarayan,
आकाशात पतती तोयम यथा गच्छति सागरात सर्व देव नमस्कारा केशवम प्रति गच्छति. सर्व देवांना नमस्कार केला तरी तो विष्णूलाच अर्पण होतो. आणि मंदिराच्या दोन्ही साईडनी बजरंगबली आणि गणपतीच्या मूर्ती आहेत.
जय बजरंगबली,
आणि आधी सांगितल्याप्रमाणे हे असे भिंतीवर काही फोटो लावले आहेत.
तुलसीदास महाराज.
मंदिराच्या मागे तीन महाराजांच्या समाधी आहेत, तिकडे मी तुम्हाला आता घेऊन चलतो. याच ठिकाणाहून मागे जाण्यासाठी दरवाजा. हा जुना काळातला एक फोटो आहे, थोडा ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे. महाप्रसाद वितरण होताना दिसते आहे. तर हे जे बालकदासजी महाराज आहे, हे बालकदासजी महाराज यांच्याच हस्ते किंवा यांचं कार्य वारीला सुद्धा आहे, वारी हनुमान. तर यांची इथे समाधी आहे. आणि अजूनही दोन महाराजांची समाधी आहे. आणि एक मंदिर जेव्हा म्हणजे आपण लक्ष्मीनारायण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा डाव्या बाजूला हे एक मंदिर आहे. तर हे मंदिर आहे दामोदरदासजी महाराज. इथे दामोदरदासजी महाराज म्हणून एक महाराज होऊन गेले. आणि ही आपण बघूया आता दामोदरदासजी महाराज यांची मूर्ती. जय दामोदरदासजी महाराज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितली निंबोडा देवी आणि वडनेर भोलजीचं लक्ष्मीनारायण मंदिर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. तर आवडला असेल तर लाईक करा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय लक्ष्मीनारायण.